ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. नगर मनमाड राज्य महामार्गावरती मोटरसायकलीवरती जात असलेल्या दोन तरुणांच्या मोटरसायकलला अज्ञात वाहनानं जोराची धडक दिल्यानं मोटरसायकलवरील एक 19 वर्षीय तरुण जागीच ठार झालाय, तर एक जण जखमी झालाय. 28 डिसेंबर रोजी दुपारच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा इथे ही घटना घडली आहे. नदीम आदम शेख आणि उमर अब्बास शेख हे दोघेही 28 डिसेंबर रोजी दुपारी 12:30च्या दरम्यान एका दुचाकीवरनं राहुरी इथून आपल्या घरी डिग्रस इथे जात होते. तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात त्यांच्या दुचाकीला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातामध्ये नदीम शेख याच्या डोक्याला जबर मार लागल्यानं तो जागीच ठार झालाय, तर त्याच्याबरोबर असलेला उमर शेख हा तरुण जखमी झालाय. त्याच्यावरती राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच डिग्रस येथील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोघांनाही राहुरी ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल केलं. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नदीम आदम शेख याला उपचारांच्या पूर्वीच मृत घोषित केलंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघातास कारणीभूत ठरलेल्या अज्ञात वाहनाचा शोध सुरू केलाय. या दुर्दैवी घटनेमुळे डिग्रस परिसरात शोककळा पसरली आहे. नगर मनमाड महामार्गावरील वाढत्या अपघातांच्या घटनांबाबत नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरत आहे. मनोज साळवे, सी 24 तास, राहुरी.